नमस्कार, मी डॉक्टर सुनील किसन भलकारे, कीटकशास्त्रज्ञ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. शेतकऱ्यांना शेतीसोबतच जोडधंदा पाहिजे, त्यासाठी रेशीम कीड उत्पादन हा एक चांगला जोडधंदा होऊ शकतो, ज्यामध्ये आपण छोट्याशा आपला जो 10 बाय 10चा जरी आपल्याला पंडाल असला आपला, त्या खोलीमध्ये सुद्धा आपण रेशीम किड्याचं उत्पादन करू शकतो. त्याला फक्त आपल्याला काय करायचे की मलबरीचे पानं पाहिजे आपल्याला त्यासाठी. त्याच्या वेगवेगळ्या अवस्था असतात त्या अळीच्या, त्या वेगवेगळ्या अवस्थांसाठी याला कोवळी पानं, सुरुवातीपासून कोवळी पानं, नंतर त्याला मोठे पानंसुद्धा चालतात. अशा प्रकारे आळ्या मोठ्या करायचा आहे. त्यानंतर त्या चंद्रिकामध्ये ठेवून त्याचा कोश तयार करायचा आहे आणि मग कोश नंतर हे कोश आपल्याला बाजारात त्याला चांगला भाव भेटतो आणि ते विकून आपल्याला जोडधंदा म्हणजे शेतकऱ्यांना पैसे मिळू शकतात. ते यासाठी फक्त आपल्याला मलबरी एका एकरवर जरी लावली तरी आपल्याला वार्षिक 50 ते 75 हजार रुपयापर्यंत उत्पादन एक शेतकरी घेऊ शकतो. तर ह्या अळीचा जीवनक्रम म्हणजे याचं जे कोश घेण्याचा जो प्रक्रिया आहे तो आपण एका वर्षातून 5 ते 6 वेळा त्याचे आपण लॉट काढू शकतो. तर 5 ते 6 वेळा आपल्याला ककून मिळू शकतात. तर आपल्याला ककून एका एकरमध्ये मलबरी लावल्यावर आपल्याला 100 किलो ककूनचं उत्पादन होऊ शकतो आणि ज्याला बाजारभाव मार्केटप्रमाणे याला चांगल्या प्रकारे बाजारभाव आहे. आणि अशा रीतीने एका वर्षामध्ये ह्या रेशीम उद्योगापासून अतिरिक्त 50 ते 75 हजार उत्पादन शेतकरी बांधव घेऊ शकता आणि तो एक जोडधंदा म्हणून चांगला उपयोगात आणू शकतो. धन्यवाद.